हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर व्लॉग चॅनलमध्ये. तर आज स्पेशल असा व्लॉग बनवायचं कारण म्हणजे आमची आज TV fit करायची आहे की जी मला माझ्या भावाने गिफ्ट केले आहे. वास्तुशांतीनिमित्त त्याने आम्हाला TV gift केलेले आहे. पण वास्तुशांतीच्या वेळेस तो देऊ शकला नव्हता, पण आत्ता त्याने नंतर घेऊन दिलेली आहे TV. तर TVची आम्हाला गरज होती, म्हणजे LED घेतलेला आहे त्याने आणि LEDची खूप गरज होती. आमच्याकडे होता छोटासा TV, तो चांगला पण होता, परंतु मनस्वीचं कसं नवीन घरात आलं आहे तर नवीनच TV पाहिजे. तर इकडे भावाने मस्त LED गावाकडूनच घेऊन तो स्वतः घेऊन आलेला आहे इकडं. त्याने <laughs> भाचीची ख्वाहिश पूर्ण केलेली आहे. तर तो विचारत होता काय घेऊ, पण मग त्याने मस्त आमचं चालत होतं की LED घ्यायचंच आहे आम्हाला, तर त्याने घेऊन दिलेलं आहे. आणि बाळ त्या घरामध्ये झोपलेलं आहे. तर आता मनस्वीच्या पप्पांनी कॉल केला की LED fit करणार आहे, येतच आहे लवकरच, कारण की LED आणून भरपूर दिवस झाले पण लावणं काही होत नव्हतं, कारण की बरेचसे कामं होते मागे, त्यामुळं हे काम राहूनच जात होतं. तर आता खूप दिवसाची स्वामींची सेवा पेंडिंग होती, तर आता जस्ट स्वामी सेवा करून उठले आणि मग म्हटलं चला आता हे तरी काम होऊन जाईल. मनस्वीला आल्यानंतर सरप्राईज भेटेन का हा LED fit केला वगैरे. पण अजून आम्ही तिथे बरेचसे म्हणजे आम्हाला भरपूर असं काम करायचं आहे रूममध्ये. हॉलमध्ये आम्ही अजून काहीच चेंजेस केलेले नाही आहे. बघू शकते इथं बसायला फक्त चेअरच आहे, इथं अजून भरपूर असे चेंजेस करायचे आहे, तर ते कधी होतील ते माहीत नाही, कारण की कसं सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप करायला लागेल. मनस्वीच्या पप्पांची ड्युटी असते, काहीच गोष्टी अरेंज होत नाही. तर म्हटलं आता ही तरी गोष्ट ॲटलिस्ट TV तरी जॉईन केला तर मुलांना बघण्यासाठी पण चांगलं असतं होतं. थोडा वेळ कसं विरंगुळा, इथं आल्यापासून मनस्वीला काहीच विरंगुळा नाही. आणि प्लस म्हटलं तर खाली जाते खेळायला, पण थंडी असल्यामुळं आता खाली पण जाता येत नाही खेळायला, भरपूर अशी थंडी आहे. तर आता चला जाऊ दे, एक तासासाठी तरी आम्ही कसं तिला आहे ना फक्त TV एक तासच बघून देत असतो, पण एक तासासाठी तरी तिला विरंगुळा होऊन जाईल. अजून इथं रिसिवर ठेवण्यासाठी काच आणायची होती, पण ते पण आणणं झालेलं नाही आहे. तर जाऊ द्या, ठीक आहे, आता जसं ॲडजस्ट करते ना, आता TV तर फिट झाला म्हणजे काही टेन्शन नाही राहणार. तर आता TV मस्त इथं. आणि अजून आम्हाला पडदे वगैरे काहीच बसवलेलं नाही आहे, दाराला पडदे वगैरे सुद्धा बसवलेले नाही आहे. ते रॉड ताणून ठेवलेले आहे, पण जे बसवणार त्या दादांना वेळ नव्हता, तर ते पण बसवायचे राहिलेले आहे. ते आता उद्या परवा तर ते पडदे वगैरे पण बसवून देतील, कारण की कसं आहे, जसं घर दिलेलं आहे तसं म्हणजे आम्ही काहीच चेंजेस करू शकलो नाही आहे. किचनमध्ये पण बऱ्यापैकी चेंजेस करायचे, परंतु काय होतं इथं आल्यापासून देवांश म्हणजे खूपच चिडचिड वाढलेली आहे. जसं मला कामं पॉसिबल होतं तसं मी करते. मग जसं <laughs> आता काय त्याचं महत्त्वाचं आहे लहानपण, नंतर काय घरामध्ये काय चेंज करायचे ते करूच शकतो, परंतु आता त्याची चिडचिड आणि त्याला बघणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि की एक दिवस तो असा पडला होता, तेव्हापासून आम्ही दोघंही घाबरतो का जेणेकरून त्याच्याकडं फक्त लक्ष दिलं गेलं पाहिजे. कामं तर नंतर करायचेच, सगळ्या गोष्टी नंतर करायच्याच आहे, परंतु बाळाकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आता सगळं मनस्वीच्या पप्पांनी तर मला स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली का फक्त तू त्याच्याकडे जास्त लक्ष दे, बाकी जाऊ दे तिकडं गोष्टी, घरातले कामांकडं पण दुर्लक्ष झालं तरी चालेल, पण देवाच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि इकडे मंगळसूत्र उलटं होऊन जातात, ते लक्षात पण येत नाही कधी कधी. लॉगमध्ये कधी कधी नंतर बघितल्यानंतर कळतं अरे मंगळसूत्र उलटंच होतं. तर आता मनस्वीचे पप्पा आले, मनस्वी तर स्कूलमध्ये गेलेले आहे आणि बाळ एकदम शांतता, दरवाजा बंद ठेवून असं करावं लागतं. बघू शकता आतमध्ये झोपलेला आहे तो. आणि काय होतं इथे भरपूर कसे अजून राहायला नाही आलेले काही जण, तर त्यांचे फर्निचरचे काम चालू आहे आणि खूप असा जोराचा आवाज असतो. तर फर्निचरच्या आवाजामुळे काय होतं त्याला खूप डिस्टर्ब होतं, म्हणून त्याला ना असं पूर्ण पॅक पॅक ठेवायला लागतं जेणेकरून त्याला आवाज जाऊ नये म्हणून. तर चला आता भेटते तुम्हाला नंतर, आमचे TV वगैरे फिट झाल्यानंतरच भेटते. तर त्या दादांच्या अथक परिश्रमानंतर LED fit झालेला आहे, बघू शकता. छान असं वाटतंय, भिंतीवर पूर्ण भिंत रिकामी रिकामी होती तर असं छान वाटत नव्हतं, आता छान वाटतंय. आणि आमचं नटखट बाळ उठलेलं आहे. हाय कर देवांश, हाय कर, हाय बोल बोल ना तू काहीतरी, तू बोल काहीतरी, बोल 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 देवांश, देवांश. आमचा नटखट बाळ उठलेला आहे आणि फुल आगाऊ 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 मस्ती बस मस्ती, दीदीला त्रास देणं, दीदीला मारणं हेच दिवसभर जातं. आता दीदी तर दिवसभर आता स्कूलमध्ये जाते, त्यामुळे त्याला असं त्रास द्यायला कोणी भेटत नाही म्हणून तो माझं डोकं खातो. तर आता TV तर झालेली आहे फिट, आता वरती डिश फिट करण्यासाठी गेलेले आहे. त्यानंतर आमचा TV चालू होईल मस्तपैकी. तर आणि मनस्वीला स्पेशल सरप्राईज भेटणार आहे, कारण की कसं तिची खूप लवकर म्हणजे इच्छा होती का बसवा बसवा बसवा, बसवणं झालेलं नाही. इथं आम्ही दोघं बसलो. <laughs> देवांश हस हस हाय करतोय. माझं पिल्लू पण लवकर लॉग बनवायला सुरुवात केली हो ना, लॉग बनवशील? तर फ्रेंड्स मनस्वी स्कूलमधून आलेले आहे, कसं वाटलं तुला सरप्राईज?
छान छान ते बघ कार्टून.
तर पहिले आले आले लगेच कार्टून लावून दिलं. तर काय नाही, थोडा वेळ कसं कुठली नवीन गोष्ट आली तर माणसाला आहे ना काय असते उत्सुकता असते का किती वेळ, आता 2-3 दिवस बघेल तिला का, आता नंतर पुन्हा रुटीनमध्ये येईल. पण ठीक आहे, तिने खूप दिवसापासून TV
तर टीव्ही बघते मी पहिल्यांदा.
आज बघून घेणार आहे थोडा वेळ TV, तर स्टडी नंतर करेल. तर आता कार्टून बघते, तिला थोडंसं एन्जॉय करून देते, कारण की जवळपास ती 1 महिन्यानंतर TV बघते, तर थोडं तिला एन्जॉय करून देते. आणि अजून TVची पूजा नाही केली, कारण की जोडली आणि लगेच तिला स्कूलला आणायचा टाईम झाला होता, म्हणून मी लगेच तिला आणायला गेले, त्यामुळं वेळ होऊन गेला. म्हटलं चला आता तर TVची पूजा करून घेते मी आता. तर फ्रेंड्स कुठली पण नवीन गोष्ट आली तर आपण तिची पूजा करतोच, म्हणून म्हटलं आता TV पण लावल्या गेलेला आहे, तर TVची पूजा करावी. मी असं ओलं कुंकू नाही केलेलं, सुकं कुंकूच आहे. त्यानेच असं स्वस्तिकचा फक्त आकार काढतोय. आता पेढे वगैरे तर गोड तर काहीच नाही घरामध्ये. संध्याकाळी टीव्ही आल्याच्या निमित्ताने तर गोड होऊनच जाईल. तर टीव्हीची पूजा करून घेतलेली आहे, कारण की कसं मला प्रत्येकजण सांगतो, म्हणजे प्रत्येकच जण घरात कुठली असो, गाडी असो, फ्रीज असो, टीव्ही असो, तर त्याची पूजा केलीच पाहिजे. तर पूजा झालेली आहे.
मी आता टीव्ही कडे करते.
ओ बेटा, ओ तुला पण ओवाळू. हे बघ, आमचं देवांश पण सांगते मला ओवाळ. हा ठीक आहे, ठीक आहे बेटा.
देऊ इकडे बघ.
दीदीकडे बघ, दीदीकडे बघ. ओवाळलं ना बाळा, ओवाळलं तुला, ओवाळलं. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमचा टीव्ही कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ मी आता इथंच संपवतोय. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि यांच्या दोघांचे झालेले भांडण सुरू. तर फ्रेंड्स, बाय. <laughs>